आंध्र प्रदेश येथील श्री व्यंकटेश स्वामी मंदिर म्हणजे तिरुपती बालाजी मंदिरातील लाडू अतिशय लोकप्रिय प्रसाद आहे. तिरुपती बालाजीच्या प्रसादाच्या लाडूंमध्ये जनावरांच्या चरबीचा वापर होत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. हा आरोप नेमका कुणी केला आहे? हे सगळे प्रकरण नेमके काय आहे? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि तुम्ही पाहताय स्प्रेडइट. देशाच्या दक्षिणेतील सर्वात प्रसिद्ध मंदिर म्हणजे तिरुपती बालाजी. हे मंदिर सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. देशभरातील लोक येथे भक्तिभावाने येतात. या मंदिरातील देवावर लोकांची श्रद्धा आहे. हे मंदिर हजारो किलोमीटरवर पसरलेलं आहे. मंदिरातील पूजेनंतर भक्तांना प्रसाद दिला जातो, ज्यामध्ये प्रामुख्याने लाडूचा समावेश असतो. आंध्र प्रदेश येथील तिरुपती बालाजी मंदिरातील लाडू अतिशय लोकप्रिय प्रसाद आहे. दररोज लोक पूजेनंतर लाडू प्रसाद म्हणून घेण्यासाठी रांगा लावतात, पण याच लाडूमध्ये प्राण्यांची चरबी मिसळली जात होती असा खळबळजनक आरोप करण्यात आला आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री chandrababu naidu यांनी हा खळबळजनक आरोप केला असून त्यांनी मागील Y S R काँग्रेसवरच्या राजवटीत तिरुपतीमध्ये प्रसाद म्हणून दिल्या जाणाऱ्या लाडूंमध्ये प्राण्यांची चरबी वापरली जात असल्याचं म्हटलं आहे. लाडू तयार करताना शुद्ध तुपाऐवजी प्राण्यांची चरबी वापरली असा आरोप chandrababu naidu यांनी केला आहे. एनडीए विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत संबोधित करताना मुख्यमंत्री chandrababu naidu यांनी दावा केला की तिरुमला लाडू हे निकृष्ट घटकांपासून बनवले गेले होते. यामध्ये तुपाऐवजी प्राण्यांच्या चरबीचा वापर करण्यात आला. तसेच Y S R C P सरकारने मोफत भोजन सेवेचा दर्जा खराब केला आणि निकृष्ट साहित्य वापरून भगवान व्यंकटेश्वराच्या लाडूलाही सोडलं नाही, असा आरोप chandrababu naidu यांनी केला आहे. Y S R C P सरकारच्या कार्यकाळात टीडीपीने कर्नाटक दूध महासंघाच्या नंदिनी ब्रँडच्या तुपाच्या जागी खाजगी कंत्राटदाराला तूप पुरवण्याचं कंत्राट दिलं होतं. पुरवठादार बदलल्यानंतर लाडूंच्या गुणवत्तेबाबत अनेक तक्रारी आल्या होत्या. ते पुढे म्हणाले की आता शुद्ध तुपाचा वापर केला जात आहे आणि मंदिरातील सर्व वस्तूंचे निर्जंतुकीकरण करण्यात आले आहे, त्यामुळे गुणवत्ता सुधारली आहे. chandrababu naidu यांनी केलेले हे आरोप Y S R C P ने फेटाळून लावताना Y S R काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि राज्यसभा खासदार वाय व्ही सुब्बा रेड्डी यांनी chandrababu naiduंवर तिरुमला मंदिराचं पावित्र्य घालवल्याचा आरोप केला आहे. chandrababu naidu कोट्यावधी हिंदूंच्या श्रद्धेला धक्का पोहोचवत आहे. chandrababu naidu केवळ राजकीय फायद्यासाठी असे निराधार आरोप करत आहेत. भक्तांचा विश्वास दृढ करण्यासाठी मी आणि माझे कुटुंब तिरुमला प्रसाद प्रकरणात साक्षीदार म्हणून देवासमोर शपथ घेण्यास तयार आहोत. चंद्राबाबू ही कुटुंबासह शपथ घेण्यास तयार आहेत का, असे Y S R Congress नेते म्हणाले. या संपूर्ण प्रकरणाबद्दल कोणतेही सत्य अजून तरी बाहेर आलेले नाही. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.